नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षेची तयारी आपण करतोय आणि या तयारीमध्ये आज प्रकरण क्रमांक चार, समकालीन भारत, शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने हे जे राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भातील प्रकरण आहे, त्या प्रकरणाच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासायची. प्रकरणानुसार, प्रश्नपत्रिकांनुसार मित्रांनो ही माहिती आपण विचारात घेतलेली आहे, ज्यासाठी अभ्यास करताना आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षेचा आपण विचार केला आहे. या बोर्ड परीक्षेत बोर्डाने सांगितले वीस मार्कापर्यंत ह्या प्रकरणावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर आत्तापर्यंत ऑक्टोबर दोन हजार एकवीस, फेब्रुवारी दोन हजार बावीस, जुलै दोन हजार बावीस, फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि जुलै दोन हजार तेवीस अशा एकूण पाच प्रश्नपत्रिका बोर्डाने या प्रकरणावरती येऊन गेलेल्या आहेत बोर्डाच्या. तर त्या बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीचे क्वेश्चन या प्रकरणावर होते याचा विचार केला तर आपल्याला लक्षात येते एक मार्काचे प्रश्न, चुकी बरोबर, सहसंबंध पूर्ण करा, स्वमत आणि दीर्घोत्तरी ऐंशी ते शंभर मार्काचा छोटा प्रश्न. त्यानंतर दो मार्च बावीसमध्ये पुन्हा एक मार्काचे प्रश्न, चुकी बरोबर, सहसंबंध, स्वमत आणि ऐंशी ते शंभर शब्दांचा दीर्घोत्तरी प्रश्न, एक विशेष संकल्पना चित्र देखील या प्रकरणावरती विचारलं गेलं. जुलै दोन हजार बावीस पर्याय, जोडी, कारण हे एक मार्काचे प्रश्न आणि संकल्पना चित्राचा पुन्हा एक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात गेला, चुकीबरोबर, सहसंबंध, स्वमत आणि छोटा दीर्घोत्तरी प्रश्न. त्यानंतर मार्च तेवीसचा विचार केला तर या ठिकाणी एक मार्काचे प्रश्न, चुकीबरोबर, सहसंबंध, स्वमत आणि दीर्घोत्तरी छोटा प्रश्न पाच मार्काचा. त्यानंतर जुलै तेवीसमध्ये एक मार्काचे प्रश्न, चुकीबरोबर, सहसंबंध, स्वमत आणि पाच मार्काचा एक प्रश्न. असं एकंदरीत प्रश्न या ठिकाणी विचारले गेलेले आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, चला तर मग ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार केल्यावरती आपल्याला लक्षात येतं की ह्या प्रकरणावरती संकल्पना चित्र विचारलं जातं. तर पुस्तकामध्ये आणि स्वाध्यायामध्ये जे काही संकल्पना चित्र आहे त्याचा विचार केला तर एकच संकल्पना चित्र ह्या ठिकाणी आपल्याला दिसतं, राष्ट्रीय एकात्मतेचे मूल्य, आणि हेच संकल्पना चित्र दोन वेळा बोर्ड परीक्षेमध्ये विचारलं गेलं. तर हे अभ्यासून ठेवा. त्यानंतर आपण जाऊयात नेक्स्ट पुढच्या आपल्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे चुकी बरोबर सकारण सांगायचे, दोन मार्काचा प्रश्न. त्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही आवश्यक आहे. दुसरं विधान आहे आधुनिक दहशतवाद राज्याच्याच विरुद्ध नाही.
तीन, चारू मुजुमदार हे खलिस्तान चळवळीचे शी निगडीत आहेत. चार, राष्ट्रीय एकात्मता परिषदेची स्थापना करण्यात आली. आणि पाच, भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरले. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे सहसंबंध स्पष्ट करा. तीन गुणांचा प्रश्न सहसंबंधावरती आधारित असलेला, त्यामुळे मिनिमम तीन मुद्दे तुम्हाला या संकल्पनांमध्ये विचारात घ्यावे लागतात. पहिला सहसंबंध दिला आहे राष्ट्रीय एकात्मता आणि प्रादेशिक अस्मिता यामध्ये असलेला. दुसरा आहे राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेतील एकता. मित्रांनो, या प्रकरणावरती हे दोनच सहसंबंध आपल्याला दिसत आहेत आणि याच प्रश्नांचं रिपिटेशन बोर्ड परीक्षेला झालेलं पाहायला मिळालं. यानंतर नेक्स्ट पुढचा जर आपण प्रश्न पाहिला तर तो होता सहमत लिहा. चार मार्कासाठीचा सहमतावरती प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले जात आहेत. पहिला प्रश्न आहे शांतता व स्थैर्य यांची राष्ट्राच्या प्रगतीसाठी गरज असते. बोर्ड परीक्षेला येऊन गेलेले प्रश्न आहेत मित्रांनो हे, त्यामुळे महत्त्वाचे आहेत, पुन्हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा आहे देशी संस्था आणि विलीनीकरण हे स्वतंत्र भारतापुढे प्रमुख आव्हान होतं. प्रश्न तिसरा आहे राष्ट्रीय एकात्मता घडवून आणण्यात राज्याची भूमिका महत्त्वाची असते. राज्याच्या भूमिकेवरती बरेचसे प्रश्न तयार होत आहेत, ते व्यवस्थित सगळे मुद्दे त्याचे पाहून घ्या. चार आहे राज्यात शांतता व सुव्यवस्था राखणे हे राज्याच्या प्राथमिक कर्तव्याचा भाग आहे किंवा प्राथमिक कर्तव्य आहे. आणि यानंतर आहे प्रश्न क्रमांक पुढचा दीर्घोत्तरी प्रश्न पाच मार्काचा, ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे राष्ट्रीय एकात्मतेची संरचनात्मक वैशिष्ट्ये लिहा. वैशिष्ट्ये आहेत सगळे व्यवस्थित पाहून घ्या. प्रश्न इथं नाही विचारला तर कुठेतरी एखाद्या वैशिष्ट्यांवरती येऊन जातो, तर व्यवस्थित अभ्यास त्याचा करा. नेक्स्ट आहे भारतातील डाव्यांचा उग्रवाद म्हणजे काय. ऑलरेडी बोर्ड परीक्षेला विचारलेले प्रश्न आहे ते पाहून घ्या, पुन्हा रिपीट विचारले जाण्याची शक्यता आहे, कारण आत्तापर्यंतचे जे बोर्डाचे प्रश्न पाहिले तर बरेचसे प्रश्न हे रिपीट रिपीट तीन तीन वेळा आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला येऊन गेलेले आहेत. एवढे रिपिटेशन बोर्ड परीक्षेमध्ये काही प्रश्नांचं दिसते, तर त्यासाठी हे जुने प्रश्न पण आपल्याला महत्त्वाचे असणार आहेत. नेक्स्ट तिसरा आहे जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद स्पष्ट करा.
त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, आधुनिक काळात राजाची भूमिका कोणती असावी? मी आत्ताच म्हटलं की राजाची जी भूमिका आहे त्याच्यावरती बरेचसे प्रश्न विचारले जात आहेत, तर व्यवस्थित पाहून ठेवा किती मुद्दे आहेत आणि किती मुद्द्यांच्या संदर्भात तुम्हाला ते सांगता येऊ शकतं. यानंतर जाऊया नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे पाचवा, आर्थिक प्रगती आणि समाज परिवर्तनासाठी राजाची भूमिका स्पष्ट करा. मित्रांनो, हेच मी सांगत होतो की अनेक मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. घटक एकच आहे पण मुद्दे मात्र वेगवेगळे असल्याने प्रश्नही त्या मुद्द्याप्रमाणे तयार होऊ शकतो, तर त्या संदर्भात विचार आपल्याला करावा लागेल. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या प्रकरणावरती पाठीमागच्या काही प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले प्रश्न आणि त्या व्यतिरिक्त एक्स्ट्राचे काही महत्त्वाचे प्रश्न वाटत आहेत त्या प्रश्नांचा ह्या ठिकाणी विचार केला आहे. यानंतर दीर्घोत्तरी प्रश्न आहे, तर दीर्घोत्तरी दहा मार्काचा जो प्रश्न आहे तो आत्तापर्यंत या प्रकरणावरती विचारला गेलेला नाही. इवन पुस्तकात देखील एकही प्रश्न आपल्याला दीर्घोत्तरी दहा मार्काचा दिसत नाही आहे मुद्द्यांच्या आधारे स्पष्टीकरणाचा. त्यामुळं दीर्घोत्तरी दहा मार्काचा आपण विचार नाही केला, विचारलेलाही नाही आत्तापर्यंत. पण विचारला गेला तर तो असाच ह्या राज्याच्या भूमिकांच्या संदर्भात असेल आणि त्याच्या संदर्भातले मुद्दे दिले जातील की जे ऑलरेडी आपण पाठ केलेले असणार आहेत. तर अशा प्रकारे एकंदरीत हे प्रकरण बोर्ड परीक्षेत विचारलं गेलं आणि त्याच्या आधारे हे सगळे Important question आहेत. मित्रांनो, व्यवस्थित मुद्देसूदपणा पुस्तकात नसल्यामुळे थोडासा अभ्यास करायला तुम्हाला कठीण जात असेल, परंतु तुम्ही तुमच्या वैयक्तिक पातळीवरती जर मुद्दे तयार करून घेतले आणि त्या मुद्द्यांच्या आधारे अभ्यास केला तर नक्की तुम्हाला हे प्रश्न देखील अतिशय सोपे वाटतील. फक्त थोडं जाऊन डि डिटेलमध्ये आपण अभ्यास करायचा आणि त्या अभ्यासाच्या बेसवरती आपली मेथड तयार करायची, मुद्दे तयार करायचे आणि त्या मुद्द्यांच्या आधारे माहिती मांडायची, तरी देखील चांगले गुण तुम्ही ह्या विषयांमध्ये मिळू शकणार आहे. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवणार आहे, परंतु जाण्यापूर्वी आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच जे Important question आहेत इतर विषयांचे ते देखील आपण अपलोड करणार आहोत. यापूर्वीच आपण एक व्हिडिओ अपलोड केला की ज्यामध्ये बोर्ड परीक्षेच्या संदर्भात तुम्हाला रिसिट किंवा त्याला हॉल तिकीट म्हणतो आपण ते केव्हा मिळणार आहे त्याच्या संदर्भातली माहिती मिळाली. असेच बोर्ड संदर्भात जे जे काही माहिती आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येऊन जाईल आणि कमी वेळेमध्ये ती माहिती तुमच्या पोहोचेल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.